नमस्कार श्रोते हो, मी रुपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक मुक्ती कोण पथे, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. धर्मांतराविरुद्ध काही शंका. एतवर धर्मांतर विरोधकांनी जी कारणे पुढे केलेली आहेत त्या कारणांचा विचार केला आहे. आता धर्मांतराविषयी सहानुभूती असणाऱ्या काही लोकांनी ज्या शंका प्रदर्शित केलेल्या आहेत त्या शंकांचे निरसन करण्याचा मी प्रयत्न करीत आहे. पहिल्या प्रथम आमच्या महारकी वतनाचे काय होईल असा बऱ्याचशा महार लोकांना बाऊ वाटत आहे असे माझ्या कानी आले आहे. वरिष्ठ जातीतील धर्मांतराविरोधी लोकांनी तुम्ही धर्मांतर केले तर तुमच्या महारक्या जातील आणि भीती गावोगावी महार लोकांना घातल्याचे माझ्या कानी आले आहे. महारकी गेली तर मला स्वतःला कोणत्याही प्रकारचा खेद वाटणार नाही, ही गोष्ट तुम्हा सर्वांना माहिती आहे. महारांना अधोगतीस नेणारी जर कोणती एखादी बाब असेल तर ती महारकी होय. हे माझे मत गेल्या 10 वर्षापासून लोकांपुढे मी मांडीत आलो आहे. आणि ज्या दिवशी या महारकीच्या बेडीतून तुमची सुटका होईल त्या दिवशी तुमच्या उद्धाराचा मार्ग मोकळा झाला असे मी समजेन. परंतु ज्या कोणाला महारकी हवी असेल त्या लोकांना मी एवढे आश्वासन देऊ शकतो की धर्मांतरामुळे महारकी वतनाला कोणत्याही प्रकारचा धोका पोहोचू शकत नाही. या बाबतीत सन 1850 सालच्या कायद्याचा उल्लेख करणे आवश्यक आहे. त्या कायद्याच्या कलमाप्रमाणे कोणाही माणसाच्या केवळ त्याने धर्मांतर केले एवढ्याच कारणामुळे वारसाच्या अगर मालमत्तेच्या कोणत्याही अधिकारास बाधा येऊ शकत नाही. ज्यांना कायद्याचा आधार पुरेसा वाटत नसेल त्यांनी नगर जिल्ह्यातील परिस्थिती विचारात घ्यावी. नगर जिल्ह्यातील पुष्कळ महार ख्रिस्ती झाले आहेत व काही ठिकाणी तर एकाच घरात काही माणसे ख्रिस्ती आहेत व काही महारच राहिले आहेत. तथापि जे ख्रिस्ती झाले आहेत त्यांचा वतनावरचा हक्क नाहीसा झाला नाही. याचा दाखला नगरचे महार तुम्हा सर्वांना देऊ शकतील. तेव्हा धर्मांतरापासून महारकी वतनाचा धोका येणार आहे अशी भीती कोणीही बाळगू नये. दुसरी शंका राजकीय हक्कासंबंधी आहे. धर्मांतर केले तर आमच्या राजकीय हक्कांचे काय होईल अशी ही शंका पुष्कळ लोकांकडून प्रदर्शित करण्यात येते.
अस्पृश्य वर्गाला मिळालेल्या राजकीय हक्कांचे महत्त्व मी ओळखीत नाही असं कोणालाही म्हणता येणार नाही. हे राजकीय हक्क मिळवण्याकरिता जेवढी दगदग व जेवढी पराकाष्ठा मी केली तेवढी दगदग, तेवढी पराकाष्ठा इतर कोणीही केलेली नाही. तथापि राजकीय हक्कावरतीच सर्वस्वी भर देणे योग्य होणार नाही असे मला वाटते. जे राजकीय हक्क दिलेले आहेत ते काही यावचंद्र दिवांकरो अशा अटीवर दिलेले नाहीत. ते कधी ना कधी संपुष्टात येतील. इंग्रज सरकारने जो निवाडा दिला होता त्या निवाड्यात आपणाला दिलेल्या राजकीय हक्कांची कालमर्यादा 20 वर्षांची ठरवलेली होती. पुणे करारात तशा प्रकारची कालमर्यादा निश्चित केलेली नसली तरी त्यातील मुदत अमर्याद आहे असे कोणालाही म्हणता येणार नाही. ज्यांचा राजकीय हक्कावर भर आहे त्यांनी हे राजकीय हक्क गेल्यावर मग काय होईल याचा विचार अवश्य करावा. ज्या दिवशी हे राजकीय हक्क जातील त्या दिवशी आपल्याला आपल्या सामाजिक सामर्थ्यावरच अवलंबून राहावे लागेल. ते सामर्थ्य आपल्या अंगी नाही हे मी वर सांगितलेच आहे. ते सामर्थ्य धर्मांतर केल्याशिवाय आपल्याला प्राप्त होऊ शकत नाही हेही मी वर सिद्ध करून दिलं आहे. कोणत्याही माणसाने जवळचा विचार करून भागणार नाही. तात्पुरत्या लाभाला भोळून जाऊन शाश्वत हित कोणत्या गोष्टीत आहे याचा विचार न करणे हे अंती दुःखदायक होणार आहे. अशा परिस्थितीत कायमचा लाभ कोणत्या गोष्टीत साठवलेला आहे याचा विचार सर्वांनी अवश्य करण्यास पाहिजे. माझ्या मते शाश्वत हिताच्या दृष्टीने पाहिले असताना धर्मांतराचा उपाय हाच खरा उपाय आहे. त्याकरिता राजकीय हक्कांची जरी आहुती देण्याचा प्रसंग आला तरी त्याला कोणीही भीक घालू नये. धर्मांतराने राजकीय हक्कास धोका नाही, परंतु धर्मांतर केले असता आपल्या राजकीय हक्काला का धोका बसावा हेच मला समजत नाही. तुमचे जे राजकीय हक्क आहेत ते तुम्ही कुठेही गेला असता तुमच्या बरोबर येतील, याविषयी मला कोणत्याही प्रकारची शंका वाटत नाही. तुम्ही मुसलमान झालात तर तुमचे हक्क मुसलमान म्हणून तुम्हाला मिळतील. तुम्ही शीख झालात तर तुमचे हक्क शीख म्हणून तुम्हाला मिळतील. राजकीय हक्क हे लोकसंख्येवर अवलंबून आहे. ज्या समाजाची लोकसंख्या वाढेल त्या समाजाचे राजकीय हक्कही वाढतील. आम्ही हिंदू समाजातून निघून गेलो तर आमच्या 15 जागा राहिलेल्या हिंदूंच्या वाट्यास जातील असा कोणीही आपला भ्रम करून घेऊ नये. आम्ही मुसलमान झालो तर आमच्या 15 जागा मुसलमान लोकांच्या हल्ली जागा प्राप्त झाल्या आहेत त्यांच्यात भरीला पडतील. आम्ही ख्रिस्ती झालो तर आमच्या जागा ख्रिस्ती समाजाला ज्या जागा मिळाल्या आहेत त्यांच्या भरीला जातील. एकूण आमचे राजकीय हक्क आम्ही जितके जाऊ तिकडे जातील.
तेव्हा या बाबतीत भिण्याचे असे काहीच कारण नाही. उलट पक्षी आपण जर धर्मांतर केले नाही व हिंदू धर्मातच राहिलो तर आपले हक्क राहतील काय याचा विचार तुम्ही अवश्य केला पाहिजे. समजा हिंदू लोकांनी अस्पृश्यता मानू नये व मानल्यास तो गुन्हे असा एक कायदा पास केला व तसा कायदा पास केल्यानंतर तुम्हाला असा प्रश्न विचारला की तुमची अस्पृश्यता आम्ही कायद्याने काढून टाकली आहे, आता तुम्ही अस्पृश्य राहिला नाहीत, फार तर तुम्ही गरीब व दरिद्री आहात, तुमच्याप्रमाणे इतर जातीही दरिद्री आहेत, परंतु अशा दरिद्री जातींना आम्ही स्वतंत्र राजकीय हक्क दिलेले नाहीत, मग तुम्हाला का द्यावेत? या प्रश्नाला तुम्ही काय उत्तर द्याल याचा तुम्ही पूर्णपणे विचार करायला पाहिजे. मुसलमान लोकांना, ख्रिस्ती लोकांना याचे उत्तर सहज देता येण्यासारखे आहे. आमचा समाज दरिद्री आहे, अज्ञानी आहे, मागासलेला आहे, म्हणून आम्हा स्वतंत्र राजकीय हक्क देण्यात आले आहेत असे नसून आमचा धर्म निराळा आहे, आमचा समाज निराळा आहे आणि जोपर्यंत आमचा धर्म निराळा आहे तोपर्यंत राजकीय हक्कांचा वाटा आम्हाला मिळाला पाहिजे असे समर्पक उत्तर ते देऊ शकतील. तुमचा समाज निराळा, तुमचा धर्म निराळा म्हणून तुम्हाला राजकीय हक्क मिळाले पाहिजे अशा प्रकारची भूमिका जोपर्यंत तुम्ही हिंदू धर्मात आहात व हिंदू समाजात आहात तोपर्यंत तुम्हाला घेता येणार नाही. ज्या दिवशी तुम्ही धर्मांतर करून हिंदू समाजापासून स्वतंत्र व्हाल त्या दिवशी ही भूमिका तुम्हाला घेता येईल, तोपर्यंत घेता येणार नाही. आणि जोपर्यंत अशा स्वतंत्र भूमिकेवर उभे राहून तुमचा राजकीय हक्कांची मागणी तुम्ही करू शकणार नाही तोपर्यंत तुमचे राजकीय हक्क शाश्वत आहेत, त्यास धोका नाही असे समजून चालणे अत्यंत अज्ञानीपणाचे लक्षण आहे असं मला वाटते. या दृष्टीने पाहिले असताना धर्मांतर हे राजकीय हक्कांना विरोधी नसून राजकीय हक्कांचे संवर्धन करण्याचा तो एक मार्ग आहे असंच म्हटले पाहिजे. तुम्ही हिंदू धर्मात राहिलेत तर तुमचे राजकीय हक्क जातील. तुम्हाला राजकीय हक्क बुडू द्यायचे नसतील तर धर्मांतर करा, धर्मांतरानेच ते कायम राहणार आहेत. धन्यवाद. श्रोते हो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हाला येतील व लाईक आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.